नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आजच्या एका नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये माझे सर्व गोडताईंचे आणि मैत्रिणींचे खूप खूप स्वागत आहे. आज आहे मकर संक्रांत. सर्वात आधी तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आता यानंतर ना संक्रांतीचा दिवस आहे. दारामध्ये मी सुंदर अशी रांगोळी काढून घेतली होती. त्यानंतर ना देवपूजेसाठी अशी गार्डनमधून फुलं सुद्धा घेऊन आले होते. शेवंतीची फुलं आहेत दोनही प्रकारची. आणि त्यानंतर ना आजची ही मकर संक्रांतीची मी काढलेली दारामध्ये जी रांगोळी आहे आणि मंदिरामध्ये जाण्यासाठी आम्ही सर्व तयार झालेलो होतो. जेवढ्याही इथं कॅम्पसमध्ये फौजी बायका आहेत ना, तेवढ्याही आम्ही आमच्याच कॅम्पसमध्ये मंदिर आहे ना, त्या मंदिरामध्ये गेलो होतो. बाकीचे जे मंदिर आहेत ना, ते थोडेसे दूर आहेत आणि आमच्या कॅम्पसमध्ये जे मंदिर होतं आम्ही त्याच एका ठिकाणी जायचं ठरवलं. आणि त्यानंतर इथं आल्यानंतर पाहू शकता तुम्ही, मंदिरामध्ये इथं आल्यानंतर ना मी सर्वात आधी ना म्हणजे व्हिडिओ शूटिंग काढत होते आणि काही ताईंना माहीतच नव्हतं, त्यांना वाटलं की मी फोटो काढते की काय, पण नंतर त्यांना कळालं की मी पण व्हिडिओ शूटिंगच काढत आहे. आणि त्यानंतर ना आम्ही देवाचा वौसा म्हणजे देवाला वौसा पूजून घेतला. आणि त्यानंतर ना असं ठरलं की एक एक करून ना म्हणजे आम्ही सोबत घरून नेताना वाणसुद्धा नेलं होतं, जे काही वाण आम्हाला द्यायचं होतं. आणि त्यानंतर ना म्हणजे एक एक करून असं प्रत्येक जणी काय करणार होतं की आम्ही ग्रुपनी बसलो चौकून असं गोल करून. आणि त्यानंतर ठरवलं की ना एक एक जणीनी हळदी कुंकू द्यायचं आणि लगेचच वाण द्यायचं. मग त्यामुळे काय केलं की एक एक जण उठायचे अशी प्रत्येक वेळेस आणि मग त्यामुळेच म्हणजे सोयीस्कर पडतं तसं द्यायला. त्यामुळे वौसा अशी वटी भरून घेतली, त्यानंतर हळदी कुंकू दिलं, तिळगुळ दिलं आणि वाण दिलं. म्हणजे असं एक ठरवून घेतलं होतं, म्हणजे वेळ पण जाणार नाही. मग त्यानंतर आम्ही एक एक करून असं प्रत्येकीनं दिलं. तर इथं बघू शकता मी ओटी पूजन आमच्या गावाकडे असं करतात की मांडी ते खांद्यावरती आणि डोक्यावरून असं जे ओटीमध्ये आपला वौसा तयार केला आणि हा वौसा सोडून देतात आणि म्हणतात की सीतेचा वौसा जन्मजन्मी वौसा असं आमच्या भागामध्ये म्हटलं जातं आमच्या गावाकडे. तसंच आम्ही इकडं म्हणजे जी काही आमच्या गावाकडे प्रथा आहे, जे काही आम्ही गावाकडं जसं साजरा करतो संक्रांत सण, तसंच आम्ही इकडं पण साजरा केलेला आहे. हळदी कुंकू दिलं, त्यानंतर वाण दिलं, त्यानंतर ओट्या भरल्या. असंच आम्ही प्रत्येक वेळेस इथं दरवर्षी ही संक्रांत आम्ही अशीच इकडं साजरी करत असतो. आणि सुगडं म्हणाल तर सुगडांची पूजा कशा करायची याचा व्हिडिओ म्हणजे आधीच मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे. आणि काय आहे ना की इकडं राजस्थानमध्ये ना हे मिळत नाही, सुगडं मिळत नाही इकडं ना. आपल्या भागामध्ये काळ्या रंगाचे सुगडं असतात किंवा खण म्हणतात, पण इकडं आम्हाला उपलब्ध झालेले नाहीत. आम्ही फक्त वौसा तयार करून ताटामध्ये असं भरून आणला होता आणि तिळगुळ आणले होते, वाण द्यायला आणलं होतं, बघू शकता. आणि माझ्यासोबत जेवढाही सर्व ताई आहेत ना, त्या सर्व महाराष्ट्राच्या आहेत. आपल्या महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यामधून त्या ताई आलेल्या आहेत. आणि आमच्या कॅम्पसमध्ये असंच असतात की प्रत्येक जिल्ह्यामधून, प्रत्येक राज्यामधून बायका असतात. पण महाराष्ट्राचे जेवढे काही सण उत्सव असतात ना, ते आम्ही सोबतच साजरी करत असतो असे कॅम्पसमध्ये. या ताई साताऱ्यामधून आहेत आणि यांच्या भागामध्ये ना अशी विड्याची जी पानं आहेत ना, त्यावरती 5 म्हणजे हळदकुंड, खारीक, खोबरं, सुपारी असे सर्व 5-5 साहित्य ठेवतात आणि 5 जणी सुवासिनींनी त्यांच्या ओटीमध्ये ही विड्याची पानांचा असा वाटा त्यांच्या ओटीमध्ये द्यायचा असतो आणि एक देवाचा असतो असं त्या म्हणतात. त्यांच्या भागामध्ये अशी विड्याची पानं म्हणजे ओटीमध्ये देण्याची त्यांची प्रथा आहे त्यांच्या भागामध्ये, त्यामुळे ते दरवर्षी अशाच पद्धतीने साजरी करतात. आता आमचं इथं वाण पण देऊन झालं होतं आणि ओटीमध्ये ओट्या पण भरल्या होत्या. आमचं नियोजन चाललं होतं की आता उखाणे घ्यायचे, प्रत्येक जणीने उखाणे घ्यायचे.
जोडी दत्तात्रय आणि पल्लवीची कशी आहे जोडी?
झालं का मी म्हणू?
हो, घ्या.
मोगऱ्याचा सुगंध करतो निशिगंधाशी, मोगऱ्याचा सुगंध करतो निशिगंधाशी, धीरजरावांचे नाव घेते मकर संक्रांतीच्या दिवशी.
अच्छा.
बिझी रवींद्रराव असतात नेहमी कामात बिझी.
आणि आज ना संक्रांत आहे, त्यामुळे मुलांना शाळेला देखील इकडे सुट्टी होती. तर मुलं देखील म्हणजे ज्याच्या त्यांनी आपली आपली मुलं सोबत आणली होती, मुलं आपल्या खेळामध्ये मग्न होती. आणि मंदिरामधील हे सर्व कार्यक्रम पूजा आवरल्यानंतर आम्ही चाललो होतो घरी. तर बघू शकता कॅम्पसमध्ये खूप अशी सुंदर झाडे आहे, वातावरण पण आज छान ऊन पडलं होतं, दुपारी उशिरा ऊन पडलं होतं शिवाय. आणि संक्रांतीला म्हणाल तर मी आज ना जेवणामध्ये बनवली होती पुरणपोळी आणि पुरणपोळीचा स्वयंपाक करून आम्ही मंदिरामध्ये ही पूजा वगैरे करण्यासाठी आलो होतो. तर मला जास्त काही शूट करता नाही आलं, जेवढं मला शूट करता आलं तेवढं मी शूट करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि आजचा हा छोटासा ब्लॉग व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये लिहून सांगायला विसरू नका. आणि व्हिडिओ जर आवडल्यास तर लाईक करा.
आणि पुन्हा एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. आता संक्रांतीला जर हळदी कुंकाचे डाग पडले असतील ना, ओले डाग असतात, ते काय सहज निघत नाही, तर ते डाग कसे काढायचे यावरती मी आधीच व्हिडिओ बनवून ठेवलेला आहे. याच व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या व्हिडिओची मी लिंक देते, जाऊन नक्कीच पाहू शकता.